सध्या टोमॅटो उत्पादक शेतकरी हा प्रचंड अडचणीत आल्याचं चित्र आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात हे चित्र पाहायला मिळतंय. चाकण, मंचर, नारायणगाव बाजार समितीमध्ये प्रति किलो टोमॅटोला केवळ सहा ते दहा रुपये दर मिळतोय. यामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. टोमॅटोची आवक वाढलेली आहे आणि मागणी मात्र कमी झाली आहे, त्यामुळे टोमॅटोचे भाव चांगलेच गडगडले. जुलै महिन्यात प्रति किलोला ऐंशी ते शंभर रुपये इतका दर मिळत होता, मात्र आता त्याच्याबरोबर विपरीत परिस्थिती निर्माण झाली आहे. सहा ते दहा रुपये या किलो दरानं टोमॅटो विकले जात आहेत.
आता काहीच परवडत नाही साहेब. जेव्हा पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये मार्केट असन तरच शेतकऱ्याला काहीतरी चार आणि तेवढं शिल्लक राहतात. तुम्हाला मी सांगतो, आता दोन एकरला तीन लाख रुपये खर्च आहे टोमॅटोला. दोन एकरमध्ये काडी चौदा हजार काडी बसती. त्या चौदा हजार काडीला दोन दोन लाख रुपये खर्च आहे. पण आत्ता जर एक गाडी भरून आणली, दीडशे कॅरेट आणलं तर दीडशे कॅरेटचं पंधरा हजार होत्यात. त्या दीडशे कॅरेटला एकूण खर्च तुम्हाला सांगतो, मजुरीच जाते आठ हजार रुपये, गाडीचं भाडं जाते दोन हजार रुपये, चार हजार रुपयात नाही ना औषधं बिवषधं, खुरापणी आहे त्याला, फवारण्या आहेत, परवडतच नाही.